आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. Parbhani Lok Sabha मतदारसंघ सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय आयटीआय कॉलेज जिंतूर येथे. जिंतूर 17 परभणी लोकसभा मतदारसंघ सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय जिंतूर येथे सक्रिय करण्यात आले आहे. या कार्यालयामध्ये सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती संगीता सानप, तहसीलदार जिंतूर तथा 95 जिंतूर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राजेश सरोदे, तहसीलदार सेलू तथा 95 जिंतूर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दिनेश झापले पूर्ण वेळ उपस्थित आहे. प्रचार सभा, प्रचार रॅली आयोजित करण्यासाठी परवानगी, वाहनासाठी आवश्यक परवानगी याशिवाय निवडणुकीसंदर्भातील सर्व कामासाठी नगरपालिका, पंचायत समिती, आरटीओ, पोलीस यंत्रणा विभाग या सर्व यंत्रणेचे एक खिडकी कार्यालय आयटीआय कॉलेज जिंतूर येथे कार्यान्वित करण्यात आले आहे. यांची सर्वांनी नोंद घ्यावी. तहसील कार्यालयाद्वारा मतदारासाठी सहाय्यता कक्ष स्थापन. जिंतूर 17 परभणी लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 26/4/2024 रोजी मतदान होणार आहे. यासाठी सर्व मतदारांना नाव शोधणे, मतदार यादीवरील शंका व आक्षेप निवारण करण्यासाठी सर्व मतदार यांच्यासाठी तहसील कार्यालय जिंतूर येथे सहाय्यता मदत कक्ष स्थापन करण्यात आला आहे. मदत कक्षासाठी संपर्क करण्यासाठी या नंबरवर संपर्क करावा. K1 news Maharashtra, Babaraj के साथ जिंतूर.